स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी बनवला आहे छोटासा मिनी ब्लॉग. आज रविवार असल्यामुळे सगळे घरीच होते, त्यात आज चतुर्थी. मग अचानक ठरलं आपल्याला जायचं आहे सिद्धटेकला. आमच्यापासून सिद्धटेक एक तास ते दीड तास लागतो, एवढ्या अंतरावर आहे. सकाळी घरातली कामं आवरून निघालो, जेवणही केलं. आता गणपतीला जायचं म्हणल्यावर दुर्वा आणि जास्वंदाची फुलं घरीच होती, ती न्यायची. दुर्वा आता सुकलेल्या होत्या उन्हामुळे, अकराच फुलं नेली देवाला. आता आम्ही सिद्धटेकमध्ये पोचलो. तर ही दर गाड्यांची रांग बघून असं वाटलं की आज तर आपल्याला काही दर्शन होत नाही दिवसभर. तर मंदिरापासून जवळजवळ दोन अडीच किलोमीटर या गाड्यांच्या रांगा होत्या. सुरुवातीलाच मंदिरात गेलं की या उंदीर मामाचं दर्शन होतं. आणि सभा मंडपातली गर्दी बघून तर असं वाटलं की आता दिवस जातोय आपला या मंदिरातच. दर्शन रांगेत उभा राहिलो, एका मुलाने येऊन टिक्का लावला. ही आहे आतल्या गाभाऱ्यातली दर्शन रांग. पण आम्हाला लवकर दर्शन झालं, पंधरा ते वीस मिनिटातच दर्शन झालं. दर्शन घेऊन बाहेर बसलो मंदिराच्या आवारात, प्रसाद खाल्ला. आता जाताना काही शूटिंग करून देत नव्हती, मग मंदिराच्या बाहेर आल्यावर थोडासा व्हिडिओ काढला. कुणाला रस प्यायचा होता, मला तर कणीस खायचं होतं. कणीस खाल्लं. आणि ह्या ट्रॅव्हल्स जवळजवळ चाळीस एक चाळीस ते पन्नास ट्रॅव्हल्स असतील. तर हे अष्टविनायक दर्शन घेणाऱ्या भाविकांच्या कदाचित ट्रॅव्हल्स असतील. आता आलो राशींच्या जगदंबा देवीला. इथे पण फारशी गर्दी नव्हती, लगेच दर्शन झालं. नारळ फोडला, प्रदक्षिणा घातली आणि आता निघालो करमाळ्याला. तर संध्याकाळी सहा वाजले होते, दिवस गेला आमचा. आता वाटेत भूक लागली आणि चहाचं पण टाईम झाला. मग नुसता चहा कसा प्यायचा, मग त्याच्यासोबत हे गरमागरम भजीही खावे लागतात. भजी पण खाल्ले. आता आलो करमाळ्यात. तर हे आहे कमल करमाळ्याचं कमलादेवी भवानी मंदिर. तर मी इथे दाखवत होती, इथे आर्ची बसली होती. सैराट पिक्चरमधला इथे एक सीन झालेला होता. तर हे आहे कमलादेवी भवानीचं मंदिर आणि त्याचा परिसर. तर आता <clears throat> दर्शन झालं. आज चतुर्थी असल्यामुळे देवीच्या पाठीमागच्या बाजूलाच गणपतीचं एक मंदिर आहे. नंतर गेलो मॉलमध्ये आणि असा गेला आजचा दिवस. बाय.